नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 20वा नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम तुम्हाला इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे, 20 नंबरच्या सेशनला जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट कंप्लीट करायची. मी डायरेक्टली सेल्फपाथ लर्निंगवरती टॅप करतोय. पहिला प्रश्न माझ्यासमोर घेतोय मी. मायक्रोसॉफ्ट वर्डमधील पूर्व डिझाईन केलेले नोट टेकिंग टेम्पलेट्स तुम्हाला सामान्यतः कुठं मिळू शकतात, ते ॲक्सेस करू शकतो आपण. तर 4 नंबरचा पर्याय या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. मायक्रोसॉफ्ट वर्ड नोट टेकिंग टेम्पलेटचा वापर करण्याचा फायदा नेमकी काय आहे, तर 3 नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. यामध्ये अनेक फॉर्मॅटिंग असते. वर्ड 365 मध्ये डिझायनर टॅबची भूमिका काय असते, तर 2 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. मायक्रोसॉफ्ट वर्डमधील इन्व्हिटेशन टेम्पलेटमध्ये फॉन्टचा आकार ॲडजस्ट करण्यासाठी रिकामी जागा टॅबवरील रिकामी बॉक्स आपल्याला शोधायचा आहे, तर आपल्याला या ठिकाणी 1 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. तुम्ही नुकतेच मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये इन्व्हिटेशन कार्ड टेम्पलेट डिझाईन पूर्ण करणे पूर्ण ही टेम्पलेट PDF म्हणून सेव्ह करायची योग्य पद्धत कोणती आहे, तर नंबर 4चा ऑप्शन्स आपल्याला चूज करायचा, तो निवडायचा. अशा पद्धतीनं सेल्फपाथ लर्निंग आपण पूर्ण केलं 20 नंबरच्या सेशनचं. आपण नॉलेज चेकला जातोय. पहिला प्रश्न आपल्या समोर, पुढीलपैकी कोणतं निमंत्रण पत्रिका डिस्प्ले करते, थर्ड नंबरचा ऑप्शन्स आपल्याला चूज करायचा आहे. ऑनलाईन मोडमध्ये सिलेक्ट केलेली टेम्पलेट एडिट करण्याकरता पुढीलपैकी कोणत्या पर्यायावर तुम्ही क्लिक करणार, तर आपल्याला ह्या ठिकाणी 4 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. मेनू बारवरील रिकामी टॅब तुम्हाला एखाद्या टेक्स्टची फॉन्ट साईज बदलण्याकरता उपयोगी पडते. तुम्हाला या ठिकाणी 1 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. पुढीलपैकी कोणते टूल किंवा वेबसाईट्स वापरून तुम्ही निमंत्रण पत्रिका डिझाईन करू शकता, त्यामध्ये तुम्हाला 2 नंबरचा पर्याय निवडायचा आहे, 3 नंबरचा निवडायचा आहे, 4 नंबरचा निवडायचा आहे. सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. मायक्रोसॉफ्ट वर्डमधील ऑनलाईन व्हर्जनमध्ये तुम्ही एक निमंत्रण पत्रिका तयार केली, ती PDF फाईलमध्ये तुम्ही रूपांतरित करू इच्छिता, त्यासाठी file menu save as option खाली तुम्ही पर्याय रिकामी जागा सिलेक्ट करणार. थर्ड नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. यासाठी आपल्याला 4 नंबरचा पर्याय निवडायचा आहे 6 नंबरच्या प्रश्नासाठी. या ठिकाणी आपल्याला 1 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. 8 नंबरच्या प्रश्नासाठी सुद्धा 1 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. 9 नंबरच्या प्रश्नासाठी 2 नंबरचा पर्याय निवडायचा आहे आणि 10 नंबरच्या प्रश्नासाठी आपल्याला 3 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. अशा पद्धतीनं काही नॉलेज चेक तुम्हाला समजलंय. आता अतिशय महत्त्वाच्या प्रश्नाकडे आपण जातोय. गायडेड do it your सेल्फच्या start बटनावरती आपण क्लिक करतोय. पहिला प्रश्न आपल्या समोर, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये टेक्स्ट बॉक्स ड्रॉ करायचा आणि रिया यादव नावाचा टेक्स्ट एंटर करायचा. सोपा प्रश्न आहे. इन्सर्टला जा, टेक्स्ट बॉक्सला क्लिक करा, ड्रॉ टेक्स्ट बॉक्स घ्या, टेक्स्ट बॉक्स ओढून घ्या आणि तिथं टाईप करायचं आहे तुम्हाला रिया यादव.
रिया यादव आपण टाईप केलंय आणि नेक्स्ट तुम्हाला सबमिट करायचंय. असं पद्धतीने हा प्रश्न सॉल्व्ह झाला. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये ऑस्टिन नावाचं फुटर इन्सर्ट करायचंय. अगदी सोपा प्रश्न आहे, याच्या अगोदरही झालेला प्रश्न आहे. इन्सर्टला जायचंय, फुटरला क्लिक करायचंय, ऑस्टिन निवडायचंय, सबमिट टॅबला क्लिक करायचंय. 2 नंबरचा प्रश्न सॉल्व्ह होईल. Komal motor sales private limited हे टेक्स्ट एंटर करण्यासाठी फुटर एडिट आपल्याला करायचंय. फुटरमध्ये हे काही शब्द आपल्याला टाकायचे, जसे की कमल मोटर्स प्रायव्हेट लिमिटेड, म्हणजे आपल्याला इन्सर्टला जायचंय, म्हणजे आपल्याला फुटरला क्लिक करायचंय, एडिट फुटरला क्लिक करायचंय, पहिले शब्द काढून टाकायचे, दुसरे पेस्ट करायचे, बाजूला क्लिक करून घ्यायचे, उत्तर आपल्याला सबमिट करायचंय. 4 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये तुमच्या डेस्कटॉपवर उपलब्ध असलेले कोणतेही पिक्चर तुम्हाला इन्सर्ट करायचे. इन्सर्टला जायचंय, पिक्चरला क्लिक करायचंय, फक्त इन्सर्टला टॅप करून कॅन्सल करून सबमिट करायचं. असं केल्यावरही हा प्रश्न सॉल्व्ह होतोय. सेम तोच प्रश्न 5 नंबरचा आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. फीडबॅक फॉर्मचे शीर्षलेख संपादित करण्यासाठी इन्सर्ट पिक्चर्स इन्सर्टला टॅप करायचं एक दोन वेळेस, कॅन्सल करून त्याला सबमिट करायचंय. हा प्रश्न सॉल्व्ह होईल. 6 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये नवीन टेक्स्ट कलर ऍड करण्यासाठी पहिला पॅराग्राफ सिलेक्ट करायचा आहे. पहिला पॅराग्राफ सिलेक्ट करायचा आहे. नेक्स्ट कलरला जायचंय, मोर कलरला क्लिक करायचंय, कोणता तरी एक कलर घ्यायचा आहे, ओके बटनाला टॅप करायचंय, बाजूला क्लिक करून तुम्हाला सबमिट करायचंय. मोर कलरचा ऑप्शन त्या ठिकाणी तुम्हाला निवडायचा होता. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये एक नवीन टेम्पलेट तयार करायचंय आणि नवीन टेम्पलेट टेक नोट्स नावाचं तयार करायचं. म्हणजे तुम्हाला फाईलला जायचंय, न्यूला क्लिक करायचंय, या ठिकाणी टेक नोट्स असा शब्द तुम्हाला टाईप करायचा आहे, सर्च बटनाला टॅप करायचंय, या ठिकाणी टेक नोट्स नावाचं टेम्पलेट आहे त्याला टॅप करायचंय थर्ड नंबरला, क्रिएट बटनाला क्लिक केले की टेम्पलेट क्रिएट होईल, त्यानंतर उत्तर तुम्हाला सबमिट करायचंय. 8 नंबरचा प्रश्न आहे, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये पॅराग्राफ ऐकण्यासाठी रिव्ह्यू टॅबवर तुम्हाला जायचंय आणि नंतर स्पीच ग्रुपमध्ये रीड अलाउड ओपन करायचं, म्हणजे रिव्ह्यूला जायचंय, रीड अलाउडला click करायचंय, submit बटनावरती तुम्हाला क्लिक करायचंय.
Mountains, mountains, with their majestic peaks and rugged.
नेक्स्ट 9 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये इंक किंवा मार्किंग हाईड करण्यासाठी रिव्ह्यू टॅबवर आपल्याला जायचंय. पहा तुम्हाला परत रिव्ह्यूला यायचंय आणि हाईड इंक वरती टॅप करायचंय, नेक्स्ट तुम्हाला सबमिट करायचंय. 10 नंबरचा शेवटचा प्रश्न आहे, दिलेल्या डॉक्युमेंट मधील ईमेल पाठवण्यासाठी आता अशा पद्धतीची एक स्क्रीन येईल तुम्हाला, त्याच्यासमोर तुम्हाला येस करायचंय. येस केल्याच्या नंतर तुम्हाला याला कॅन्सल करायचंय, म्हणजे फाईल ओपन होईल. फाईल ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं, पहिले मेलिंगला जायचंय. आता फिनिश मर्जवर पहिले क्लिक होणार नाही, मग पहिले मेलिंगला जा, सिलेक्ट रिसिपेंटला क्लिक करा, टाईप ऑन लिस्टला क्लिक करा, इथं थोडक्यात नाव टाईप करा, जसं की मिस्टर जे के असेल ते, समजा राजेश देशमुख.
कंपनीचं नाव घेऊ समजा आपण उदाहरणार्थ टाटा. ॲड्रेस घेऊ आपण जसे की सातारा. ॲड्रेस टू लाईन घेऊ आपण इथं सातारा, साताराच टाईप करू आपण. इथं सिटी पण सातारा टाईप करू आणि त्यानंतर याला ओके करू. इथं नाव टाकून देऊ, जसं की ABCD असं नाव टाकू. सेव्ह बटनावरती क्लिक करू, फाईल सेव्ह होईल. त्यानंतर काय करायचं, तुम्हाला फिनिशवर क्लिक करायचं आहे. फिनिशला क्लिक केल्याच्या नंतर सेंड ईमेलला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी टायटल निवडायचं आहे, इथं सब्जेक्ट निवडायचं आहे, काही सब्जेक्ट टाईप करा, जसं की MSCIT exam असा आपण सब्जेक्ट टाकला आणि ओके बटनावरती तुम्हाला टॅप करायचं आहे. नेक्स्ट याला कॅन्सल करायचं आहे. सबमिट बटनाला टॅप केलं की प्रश्न सॉल्व्ह होईल. अशा पद्धतीनं आपण गायडेड do it your सेल्फचे 20व्या नंबरच्या सेशनचे 10 प्रश्न समजून घेतले. प्रोसेस पोलिओ तुम्हाला करता येतो. डायरेक्ट मी सिम्युलेशनच्या प्रश्नाकडे जातोय. स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे की याला एक फॉन्ट द्यायचा आहे आणि कलर द्यायचा आहे. तर फॉन्ट कोणता द्यायचा आहे, तर क्लासिटिव्ह MT नावाचा फॉन्ट द्यायचा आहे. तर फॉन्टला टॅप करायचं आहे आणि कलरला जायचं आहे आणि डार्क ब्ल्यू कलर घ्यायचा आहे. नंबर 2, सेव्याचा वापर करायचा आहे. सगळ्यांना जमते आता. सेव्याजला जा, डेस्कटॉपला क्लिक करा, या ठिकाणी फाईलचं नाव टाका, सेव्ह बटनावरती क्लिक. शेवट जातोय आपण सेशन कंप्लीशनच्या टेस्टकडं. स्टार्ट. पहिला प्रश्न आहे, स्लॉट विशेष कार्ड्स किंवा सर्किट बोर्डसाठी कनेक्शन पॉईंट्स प्रदान करतात. उत्तर बरोबर आपल्याला द्यायचं आहे. डिस्क विशेष कार्ड्स किंवा सर्किट बोर्डसाठी कनेक्शन पॉईंट प्रदान करतात. उत्तर आपल्याला चूक द्यायचं आहे. मेन बोर्ड किंवा मदर बोर्डला सिस्टम बोर्ड सुद्धा बोलल्या जाते. थर्ड नंबरचा ऑप्शन आपल्याला चूज करायचा आहे. मेन बोर्डला मदर बोर्ड किंवा स्लॉट असे म्हणल्या जातं, हा ऑप्शन आपल्याला चूक द्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं 20 नंबरचं सेशन आपल्याला अगदी व्यवस्थित समजलेलं असेल. परत पुन्हा भेटू आपण 21 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.